नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, म्हसवड पोलीस स्टेशन. म्हसवड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 362/25, भारतीय शस्त्र अधिनियम कलम 4, 25 आणि BNS कायद्याप्रमाणे म्हसवड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. या गुन्ह्याची थोडक्यात माहिती अशी की काल आम्हाला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की काही मुलांनी सोशल मीडियावर हत्यारांचे व्हिडिओ काही मूवीजमधले नायक नाही खलनायक हूँ मैं अशा पद्धतीच्या आशयाच्या गाण्यांनी अपलोड केलेले होते. आणि या माहितीच्या इन्फॉर्मेशनवर आम्ही आणि स्टाफसह या आरोपींकडं विचारपूस करण्याकरता तसेच अधिक माहिती घेण्याकरता गेलो असता हे आरोपी पळसवडे या ठिकाणी असल्याची माहिती मिळाली. आणि तिथं पोहोचल्यानंतर लक्षात आलं की त्यांना की आम्ही त्यांच्याकडं आलोय, त्यामुळे ते तिथून पळून गेले. आणि त्यानंतर त्यांचा पाठलाग करून आम्ही त्यांना म्हसवडला पकडलं. आणि ज्यावेळेस आम्ही त्यांना ताब्यात घेतलं त्यावेळेस त्यांचं मिळालेलं वाहन आणि त्यांची अंगझडती घेतली त्यावेळेस लक्षात आलं की त्यांच्याकडे आम्हाला घातक हत्यारे मिळून आली. आणि त्याचबरोबर अधिक धक्कादायक माहिती अशी मिळाली की ही जी संपूर्ण मुलं आहेत यांनी एक गरुड गँग नावाची एक गँग स्थापन केलेली आहे. याच्यामध्ये त्यांनी कॉलेजमधल्या त्याचबरोबर शाळेमधल्या मुलांना या गँगमध्ये सहभागी केलेलं आहे आणि त्यांच्या गुन्हेगारी ॲक्टिव्हिटीज चालू झालेल्या होत्या. त्यामुळे या गंभीर घटनेची दखल घेऊन तात्काळ या सर्व जणांवर आम्ही आर्म ॲक्टप्रमाणे FIR दाखल केलेला आहे. या आरोपींची नावे ही उत्कर्ष भागवत जानकर, सिद्धार्थ किरण रावळ, शंतनू विकास शिलवंत, आर्यन राहुल सरतापे असे असून आज रोजी आम्ही नगर परिषद निवडणूक 2025 म्हसवडची जी निवडणूक आहे त्या अनुषंगाने यांनी ही दहशत करण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यामुळे आमच्या वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही ही एक प्रतिबंधात्मक कारवाई किंवा या दहशतीचा बिमोड व्हावा म्हणून त्यांना या गुन्ह्याच्या आज पंचनाम्यासाठी आम्ही म्हसवड शहरामधून घेऊन गेलेलो होतो, ज्या ठिकाणी यांना आम्ही रंगेहात पकडलेलं होतं. त्याचबरोबर या घटनेच्या वेळेस त्यांनी त्यांच्याकडे जे हत्यार आहे तेही एका ठिकाणी नदीमध्ये फेकून देण्याचा प्रयत्न केला होता. तर त्याही संपूर्ण स्पॉटची आज रोजी आम्ही आमच्या स्टाफसह पाहणी केलेली आहे. सदरची कारवाई ही सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी सर, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम, DYSP Shri Ranjit Sawant sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः, त्याचबरोबर आमच्या पोलिसांचे PSI Waghmode, त्याचबरोबर DBचे अंमलदार नवनाथ शिरकुळे, अभिजित भादुले, त्याचबरोबर मैना हंगे, रुपाली फडतरे, अमर नारनवर, त्याचबरोबर आमचा DBचा इतर स्टाफ अशा सर्वजणांनी केले. या कारवाईकरता आमचे पोलीस मित्र, त्याचबरोबर पोलीस पाटील आणि आमचे होमगार्ड मित्र यांनी सुद्धा याच्यामध्ये यांनी आम्हाला या कारवाईकरता सहकार्य केलेले आहे. या माध्यमातून मी सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की आगामी 2 तारखेला असणाऱ्या नगर परिषद निवडणूक म्हसवड अनुषंगाने कोणीही अशा पद्धतीची दहशत करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर आम्ही सक्त कारवाई करणार आहोत. त्याचबरोबर मी सर्व पालकांना, नागरिकांना विनंती करतो की आपली मुली कुठे जातात किंवा ती कोणत्या मुलांच्या संपर्कामध्ये आहेत याची सुद्धा आपण खात्री करावी. कारण ह्या सर्व आरोपींकडे आपल्याला बघितल्यानंतर लक्षात येते की यांचं वय अत्यंत कमी आहे. यांनी त्यांच्या पूर्ण मानेवर गरुड यांचे टॅटू काढलेले आहेत. तर अशा पद्धतीचं वर्तन तुमच्या मुलांचं असेल तर तुम्ही वेळीच त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि एकदा क्रिमिनल रेकॉर्ड तुमचं तयार झालं की त्यानंतर पुन्हा तुमच्या करिअरला सुद्धा याच्यामधून प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याचबरोबर मी सर्व तरुण पिढीला सांगू शकतो की कुणीही अशा पद्धतीचे दहशतीचे व्हिडिओ सोशल मीडियावर कृपया व्हायरल करू नये, हा गुन्हा आहे. अशा पद्धतीचा हा आर्मेटचा गुन्हा आम्ही दाखल केलेला आहे. याचा अधिक पुढील तपास मैना हंगे मॅडम करीत आहेत. धन्यवाद.
एक वेळ आम्हाला माफ करा. इथून पुढं कोणत्याही कोयत्या कोयते वगैरे या प्रकारच्या स्टोऱ्या, रील्स पडणार नाहीत.
आणि दुकानदारांना किंवा
दुकानदारांना धमकी स्त्रियांचा छेडी काढणार काढणार नाही.
काढणार
माफ करा एवढी बार.
माफ करा एवढी बार आम्हाला.
इथून पुढं
असं नाही काय होणार.
इथून पुढं असं काहीच होणार नाही.